पुढची बातमी पाहूयात. गोव्याच्या अर्पोरा परिसरात भीषण दुर्घटना घडली आहे. अर्पोराच्या नाईट क्लबमध्ये सिलेंडरचा स्फोट झाल्यानं भीषण आग लागली. या आगीमध्ये 23 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मृतांमधील सर्वजण नाईट क्लबचे कर्मचारी असल्याची माहिती आहे. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलंय. गॅस गळतीमुळे हा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. तर नाईट क्लबला सील करण्यात आलं असून पोलिसांकडून या घटनेचा तपास केला जातोय.
कि ये अनफॉर्चुनेट इंसिडेंट हुआ है। यहाँ पे अरपोरा के अंदर में एक रेस्टोरेंट कम क्लब है, वहाँ पे 12:04 पे पुलिस कंट्रोल रूम में इंफॉर्मेशन आई कि वहाँ कोई फायर इंसिडेंट हुआ है और वहाँ इमीडिएटली पुलिस और फायर ब्रिगेड और एम्बुलेंस वगैरह सब ने रश किया उधर। तो अब फायर तो अंडर कंट्रोल है और वहाँ से डेड बॉडीज सारी निकाली गई हैं। तो उसमें टोटल जो डेथ काउंट है उसमें 23 है और इसमें जो ज़्यादातर जो बॉडीज मिली हैं वो नीचे जहाँ किचन है इसका रेस्टोरेंट का, वहाँ पे डेड बॉडीज ये मिली है। और अभी इस घटना के कारणों की जांच पुलिस करेगी और उसमें जो भी उसके कंक्लूजन निकल के आते हैं जांच के, उसके हिसाब से हम लोग इसमें एक्शन लेंगे।
में जो इंसिडेंट्स हुआ, is unfortunate incidents. इस तरह का इंसिडेंट्स कभी नहीं होना चाहिए। गोवा जैसे टूरिज्म स्टेट में कुछ जो इलीगल्स या विदाउट परमिशन इस तरह के जो चलाते हैं और इसी में जो फायर इंसिडेंट्स हुआ, इसी के कारण यहाँ पे जो उनके स्टाफ और एक 3-4 टूरिस्ट जो अंदर थे, मैं 2-3 यानी उनको जल के हुआ, बाकी लोग because of the suffocation उनकी डेथ हो गई। ऑल टुगेदर 23 लोगों की डेथ हो चुकी है। जिनकी डेथ हो चुकी है उनके प्रति संवेदना मैं व्यक्त करता हूँ। गोवा सरकार की तरफ से पूरी उसकी इंक्वायरी की जाएगी और जो जो कल्प्रिट इसमें है जो उनको बिहाइंड the bars KIA जाएगा।
दरम्यान नाईट क्लबला आग नेमकी कशी लागली आता ते जाणून घेऊयात. नाईट क्लबच्या किचनमध्ये सिलेंडरचा स्फोट झाला आणि ग्राउंड फ्लोअरमध्ये असलेल्या किचनमध्ये आग लागली. या किचननंतर आग क्लबच्या इतर भागात पसरल्याचं कळतं. सर्वात जास्त मृतदेह हे किचन परिसरात आढळलेत. मृतांमध्ये सर्वाधिक क्लबमध्ये काम करणारे कर्मचारी आहेत आणि या मृतांमध्ये 3 ते 4 पर्यटकांचा समावेश असल्याचं देखील माहिती देण्यात आली आहे. मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी या संदर्भात चौकशीचे आदेश दिलेले आहेत. या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत शोक व्यक्त केलेला आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलं आपण पाहूयात. पंतप्रधान मोदींनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलेलं आहे. गोव्यातील आरपोरा इथे झालेली दुर्घटना खूपच दुर्दैवी आहे. ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावलंय त्या सर्वांप्रती माझ्या संवेदना. जखमी व्यक्तींनी लवकरात लवकर बरं व्हावं अशी प्रार्थना.
परिस्थितीविषयी गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्याशी चर्चा केली आहे. प्रभावित व्यक्तींना मदत करण्यासाठी राज्य सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत आहे, असं ट्विट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. दरम्यान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देखील या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलेलं आहे. गोव्यातील आरपोरा इथे झालेली दुर्घटना खूपच दुर्दैवी आहे. शोकाकुल कुटुंबियांप्रती माझ्या मनपूर्वक संवेदना. या कठीण काळात दुःख सहन करण्याची ताकद मिळो हीच प्रार्थना. जखमी झालेले लवकर बरे व्हावेत यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना, असं ट्विट त्यांनी केलंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी भरत केसरकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. भरत, गोव्यामध्ये नाईट क्लबला आग लागली, त्यामध्ये 23 जणांचा मृत्यू झालाय. आतापर्यंतचे काय काय अपडेट्स?
रात्री 12 वाजता याच नाईट क्लबमध्ये आपण बघतोय की गोव्यातील अर्पोरा येथील हा उत्तर गोव्यातील हा नाईट क्लब आहे. ब्रिज बाय रोमॅनो लेनमध्ये साधारण 1 वाजण्याच्या सुमारात रात्री गॅस सिलेंडरचा अचानक स्फोट झाला आणि आग लागलेली होती. आणि या ठिकाणी तब्बल 23 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. मृतामध्ये बहुतेक जण जे किचनमधील स्टाफ असल्याचं जे आहे समोर येत आहे. काहींचा मृत्यू धूर श्वासात गेल्याने झालेला आहे, म्हणजे गुदमरून झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. आणि जवळपास 50हून अधिक जखमी असल्याने त्याला गोव्यातील बांबोळी रुग्णालयात उपचार सुरू आहे. आता सद्यस्थिती आता जी लाईव्ह दृश्य बघतोय की पोलीस या सगळ्या प्रकरणाचा तपास करत आहेत. काही पोलीस अधिकारी यामध्ये आत हॉटेलमध्ये प्रवेश करताना ही सगळी ज्या ठिकाणी जळलेला भाग आहे या भागाची सगळी दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामध्ये स्फोट एवढा भयानक होता की आग काही क्षणामध्ये जी आहे ती पसरलेली होती आणि यामध्ये लोकांना बाहेर काढायलाही वेळ मिळाला नव्हता. आणि घटनेनंतर तात्काळ अग्निशामक दल आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. जवळपास 2 तासाच्या प्रयत्नानंतर आग नियंत्रणात आलेली होती. आणि यानंतर गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी घटनास्थळी भेट घेत राज्यासाठी अतिशय दुःखद घटना असल्याचे सांगितलेले आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी होईल असं त्यांनी स्पष्ट केले. कोणत्याही नियमांचे उल्लंघन आढळल्यास संबंधितांवर कारवाई केली जाणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. सध्या घटनास्थळी पंचनामा सुरू असून सुरक्षा रक्षक त्याची पूर्ण तपासणी करत आहेत. तसेच सरकारने परिसरातील इतर सर्व नाईट क्लबचे फायर सेफ्टी ऑडिट करण्याच्या सूचना दिल्या पाहायला मिळतात. आता सद्यस्थितीमध्ये हा जो मुख्य दरवाजा आहे हा बंद करण्यात आलेला आहे आणि संपूर्ण प्रकरणाची पोलीस चौकशी सुरू असून जखमी जे आहेत 50 पेक्षा जास्त जे लोक जखमी आहेत त्यांना बांबोळी रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू असल्याचे पाहायला मिळत आहेत. या संपूर्ण घटनेने गोवा हादरलेला पाहायला मिळते.
बरं भरत, वेळोवेळी अपडेट घेत राहू, तुर्तास धन्यवाद.